छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. राष्ट्रीय महामार्ग गुरुकुंज मोझरीलगत बायपासवर ट्रक, पोलीस वाहन आणि दुचाकींचा भीषण अपघात. या अपघातामध्ये दुचाकी चालक जितू अळसपुरे वयवर्ष अडतीस यांचा मृत्यू झाला व दुचाकी वाहनवरचे दुसरे नामदेव ठाकरे वयवर्ष बासष्ट राहणार तिवसा हे गंभीर जखमी असल्यामुळे उपचारासाठी अमरावती रुग्णालयामध्ये दाखल केले. या घटनेचे सी सी टी व्ही कॅमेऱ्याचा आधार मृतक जितू अळसपुरे यांना मंगळवार दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीसला भावाच्या मृत्यूला पोलीस वाहनांचा चालक जबाबदार आहे. बेजबाबदारपणामुळे चुकीच्या दिशेने पोलीस वाहन चालवण्याने त्याच्या दुचाकीला जबर धडक बसली आहे आणि त्या अपघातामध्ये गंभीर जखमी झाल्यामुळे भावाचा मृत्यू झाला आहे. त्यामुळे पोलीस वाहनांच्या चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात यावा अशी तक्रार बुधवारी दुपारी मृत जितू अळसपुरे यांचे बंधू सुरेंद्र अरुण अळसपुरे राहणार भारसवाडी यांनी तिवसा पोलीस ठाण्यात दिली आहे. प्रथमदर्शनी या अपघाताला ट्रक चालक जबाबदार असल्याचं पोलीस वाहन चालक जमादार सुनील गजभिये यांच्या फिर्यादीवरून तिवसा पोलिसांत गुन्हा दाखल झालाय. त्या अनुषंगानं तिवसा पोलिसांनी ट्रक ताब्यात घेऊन चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करून त्याला अटक केली. पोलिसांनी दोष झाकण्याकरिता ट्रक चालकाला आरोपी करून गुन्हे दाखल केले. तेव्हा या अपघातामध्ये ट्रक चालक हा बळीचा बकरा तर ठरणार नाही ना, अशी शक्यता तिवसा तालुक्यातील नागरिकांकडून वर्तवण्यात येते. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.